पावलं रोज सकाळी दरवाज्यात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या पावला पावलाने झटपट लगेच उड्या मारत मारत येते. ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रंग येतात बघा याच्यामध्ये दोन, ठेवायचं त्याच्यावरती हे आणि फिरवायचं, रांगोळी तयार. इतकं सोपं, इतकं सोपं केलंय. शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत उठून आपण घर, इतकं स्थिर लक्ष्मी म्हणजे काय, तर घरामध्ये जास्त दिवस हे थांबते.
हो.
हे जे चिन्ह आहेत हे लक्ष्मीला एका ठिकाणी जास्त दिवस थांबून ठेवतात, संकट आपल्या फॅमिलीपर्यंत येऊ देत नाहीत. हे मी सांगतो म्हणून नाही, तुम्ही हे काढून बघा घरामध्ये, त्याला चार दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट येतो शंभर टक्के. जसे वेगवेगळे कलर असतील घरी तर दोन कलरचे रांगोळी आपल्याला या प्रकारे.
नमस्कार मंडळी, मी उदय मुंडे माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला काही रांगोळीची मेमरी शेअर करणार आहे, दीपक रांगोळी. तर या दादांचा stall Vile Parle Laxminarayan lawn consumer trade fair exhibition मध्ये लागलेला आहे. हे exhibition तीन जानेवारी ते बारा जानेवारी पर्यंत चालू आहे आणि याचा टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ. तर नक्की दादांच्या स्टॉलला भेट द्या. तर दादांच्या स्टॉलवरती आपल्याला काही सेकंदात आपण रांगोळ्या काढू शकतो. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार शुभचिन्ह आहे. तर स्क्रीनवरती मी दादांचा नंबर शेअर केलाय, तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
हा नमस्कार, माझं नाव दीपक रुपवते.
नमस्कार, आपलं नाव?
माझं प्रोडक्ट आहे रांगोळीचं. हे दिवाळीतच नाही तर हे आपण रोजही काढू शकतो. असं मी तयार केलंय की आपल्याला बसायची गरज नाही जास्त वेळ, आता दोन दोन तास सेकंदात रांगोळी काढून उठता येतं. हे माझे पूर्ण प्रोडक्ट आम्ही स्वतः बनवतो. पुण्याला फॅक्टरी आहे माझ्या मोठ्या भावाची, आणि आम्ही इथं, मी माहीमला राहतो मुंबईमध्ये. इथे बघा कसं करायचं, आपण हे असं घेतलं, असं करतो, असं करतो, त्यामुळे रांगोळी काय होते, सांडते, स्पष्ट दिसत नाही, जास्त सांडते. एकदा हे झटकायचं, असाच हात ठेवा, हात उलटा करायचा नाही, असाच आपटा, हे बघा किती स्पष्ट येतं. हे लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाज्यात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या पावला पावलाने झटपट लगेच उड्या मारत मारत येते. असे वेगळे डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच आपटा. हे आपल्याला ताटापुढे, पाटापुढे, देवापुढे, देवघरात, आतमध्ये, बाहेर कुठे काढा बसा, रांगोळी तुटतही नाही. इतकं सोपं झालेलं आहे. हे तुम्हाला दोन चार सहा डिझाईन, दोन डब्बे, हे येणार दोनशे रुपयात पूर्ण सेट. असा पूर्ण सेट मिळतो. हे बघा, हे पॅकेटमध्ये असा कोणाला गिफ्टिंग करू शकता.
दोनशे रुपये. अच्छा, आणि सहा डिझाईन्स आहेत त्याच्यात.
सहा डिझाईन्स आणि दोन डब्बे येणार. दुसरं हे मॅजिक रांगोळी, त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी चार इंचाची रांगोळी, ती दोन इंच होती, चार इंच. कसं काढायचं, ठेवायचं आणि फिरवायचं, फिरवलं की रंग येतात बघा याच्यामध्ये दोन, ठेवायचं त्याच्यावरती हे आणि फिरवायचं, रांगोळी तयार. इतकं सोपं झालेलं आहे. किती छान आलं, बसायची गरज नाही दोन दोन तीन तीन तास, सेकंदात रांगोळी काढून उठता येईल. आपल्याला हीच रांगोळी मोठी करायची असेल, अच्छा आजूबाजूला अशी जर केली, ही बघा लगेच रांगोळी मोठी पटकन सेकंदात करता येईल. आता ह्याच्यात कसं कलर भरायचे, हे असं खोलायचं नाही, याला उलट खोलायचं, उलट खोलून हे करायचं, आतमध्ये दोनच रंग टाकायचे बघा, आतमध्ये एक आणि बाहेर एक, वेगळे वेगळे रंग टाकायचे नाहीत, नाहीतर फिरवताना मिक्स होणार, दिसणार काही नाही. त्यासाठी दोनच रंग टाका. ही जाळी अशी असते, प्लेन जाळी डार्क रंगासाठी आणि डिझाईन जाळी लाईट रंग याच्यामध्ये टाकायचे. हे बघा, हे लॉक केलं, ठेवायचं आणि हे लाईट रंग भरायचे दोन. हे बघा, याच्यामध्ये दोन लाईट रंग भरा, आतमध्ये एक आणि बाहेर एक. वेगळे वेगळे रंग टाकायचे नाहीत, दोनच रंग टाकायचे. दोन रंग टाकल्यानंतर आता आपल्याला जाळी बदलायची असेल तर दुसरी जाळी आपण लावू शकतो. हे बघा, अशी जाळी वरच्यावर ठेवायची, लॉक करायचं आणि आपल्याला फक्त हे असं ठेवून फिरवायचं. हे ठेवलं, फिरवलं, रंग आले, ठेवलं, फिरवलं, रांगोळी तयार. इतकं सोपं केलंय, पटकन रांगोळी काढता येईल,
वाव, खूपच छान.
चटपट रांगोळी.
हो.
याच्यापेक्षा मोठं पाहिजे असेल तर याच्यापेक्षा मोठं पण आहे माझ्याकडे. म्हणजे आपल्याला जागा जेवढी घरामध्ये घरापुढे असते तेवढे मोठं आम्ही केलंय, नाही तर मोठे मोठे पण करू शकतो आम्ही.
हो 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 हो.
हे बघा, हे समोरासमोर पकडायचं, असं पकडून फिरत नाही, त्याला समोर पकडून फक्त फिरवलं, असं दोनदा फिरवायचं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
फिरवलं की रांगा बघा, याच्यामध्ये तीन रंग टाकता येतात.
अच्छा, दोनदा फिरवायचं, दोनदा फिरवायचं.
दोनदा फिरवायचं आणि फक्त असं ठेवलं आणि फिरवलं की रांगोळी तयार. फक्त समोरासमोर पकडून असं दोनदा फिरवायचं. इतकं सोपं केलंय. शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत उठून आपण घर, इतकं सोपं झालेलं आहे बघा.
हो, म्हणजे ही मोठी साईज आहे, मोठी साईज आठ इंच
ही मोठी साईज, ही आठ इंचाची रांगोळी. हिला जर आणखीन असं केलं की आपल्याला पाहिजे तेवढी मोठी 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 करता येईल. हे शास्त्राच्या रांगोळ्या.
शास्त्राच्या रांगोळ्या.
हो, ह्याच्यामध्ये माझ्याकडे हे चार आहेत. हे आणि उपयोग काय होतो, हे काढल्याने तुम्हाला काय फायदा होतो ते मी शास्त्रामध्ये सांगतो. शास्त्र सांगायला घरी जर कोणाला बोलवलं तर एक हजार एक रुपये दक्षिणा पहिली घेणार, त्याच्यानंतर याचं शास्त्र सांगणार आणि त्याच्यानंतर हे दोनशेला तुम्हाला देणार. म्हणजे बाराशे रुपयाला तुम्हाला एक पडतं. मी तुम्हाला दीडशे रुपये देतोय. मी सर्व शास्त्र सांगतो, पैसे फीस घेत नाही. आणि शिवाय दुसरं म्हणजे हे तुम्हाला दीडशे रुपयात आम्ही स्वतः बनवतोय. आता याचं शास्त्र ऐकून घ्या काय सांगतोय ते मी. हे लक्ष्मीचं पाऊल. आता लक्ष्मी प्रत्येकाला घरात पाहिजे, पाहिजे ना? तर आपल्याला लक्ष्मी पाहिजे, पण कुठली पाहिजे? आपल्याला करोडो रुपये, तर करोडो रुपयापैकी एक रूप ह्याला म्हणतात स्थिर लक्ष्मी, बाकीच्या रूपांना म्हणतात चालती लक्ष्मी. तुम्ही किती पूजा करा, घरात लक्ष्मी येते पण जास्त दिवस टिकत नाही, थांबत नाही, निघून जाते. कारण प्रत्येक घरी तिला जावं लागतं. आपल्यासारखे पूजणारे करोडो आहेत, त्यासाठी प्रत्येक घरात लक्ष्मी फिरत असते. ही जास्त दिवस एका ठिकाणी थांबते. आता का थांबते, हिला स्थिर लक्ष्मी का म्हणतात ते मी स्पष्ट कर तुम्हाला देतो आहे. हा ना सर, हे बघा, याच्यामध्ये काय करायचं, थोडी चिमूटभर रांगोळी टाकायची आणि व्हिजिटिंग कार्ड असतं घरामध्ये पडलेलं असतं व्हिजिटिंग कार्ड, व्हिजिटिंग कार्डने फक्त असं फिरवायचं. आता याची क्लॅरिटी बघा, इतकी छान क्लॅरिटी येते, हाताने सुद्धा क्लिअर एवढं काढता येणार नाही.
वाव, अठरा चिन्ह आहे.
हो, अठरा चिन्हाची रांगोळी, हिला म्हणतात स्थिर लक्ष्मी.
अच्छा, हा हा, नऊ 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 आहेत दोघांमध्ये.
हो, स्थिर लक्ष्मी म्हणजे काय, तर घरामध्ये जास्त दिवस हे थांबते. हे जे चिन्ह आहेत हे लक्ष्मीला एका ठिकाणी जास्त दिवस थांबून ठेवतात आणि हे थांबल्यामुळे आपल्याला वैभव जर मिळालं, आता वैभव कधी मिळेल मी सांगतोय ना, आपल्या कर्मावर वैभव असतं टिकून, तर कर्म चांगले असेल तर वैभव लवकर येतं. तसं वैभव जर जास्त मिळालं, वैभव म्हणजे पैसा वगैरे सर्व, तर ते चांदीचं बनवाय बनवतात.
चांदीचा बनवून आपल्या घरात पूजेला ठेवतात. मग एकदा का पैशाची लिंक लागली, मग पाठी जाणं किती ओरडणारे खेचणारे असो काही फरक पडत नाही, आपल्या लिंक लागल्याप्रमाणे आपल्याला मिळत राहतं. तसं हे वैभव लक्ष्मी म्हणजे स्थिर लक्ष्मी. दुसरं याच्यामध्ये दुसरं बघा, याला म्हणतात सहस्त्रदल कमळ म्हणजे विष्णू चक्र. घरामध्ये कधी कधी काय होतं, चिडचिडापणा खूप येतो, घरामध्ये छोट्या छोट्या कारणावरून भांडणं होतात, जास्त रागही येतो, त्याला म्हणतात वाईट नजर घरी येतं. वाईट नजर घरी आली तर घरामध्ये ते काढताना निघत नाही, येते पटकन. त्याच्यामुळे हे चिडचिडापणा, हे छोटी छोटी करणं भांडणं खूप होतात. ह्याच्यात काय करायचं, चिमूटभर रांगोळी टाकायची आणि व्हिजिटिंग कार्डने फक्त असं खेचायचं. हे बघा, पाठीमागे आणि पुढे एकदा असं खेचा. हे नीट बघा, हे चक्र असं गोल गोल फिरताना तुम्हाला दिसणार. हे उभं चक्र नाहीये, गोल फिरत असतं. वाईट नजर सगळी खेचली जाते, घरात शांतता प्रस्थापित करतं, घरामध्ये कोणाला चिडचिडपणा होऊ देत नाही, राग रुसा होऊ देत नाही. ह्याला म्हणतात विष्णू चक्र अर्थात सहस्त्रदल कमळ. तिसरं म्हणजे हे सरस्वती. सरस्वती म्हणजे काय? सरस्वती म्हणजे आपल्याला फक्त ज्ञानाची देवी एवढंच माहिती आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त शास्त्रामध्ये म्हणलं सरस्वती म्हणजे प्रगती. प्रगती म्हणजे शिक्षणात प्रगती, व्यवसाय धंद्यात प्रगती, बिझनेसमध्ये प्रगती किंवा घरामध्ये नोकरीमध्ये प्रगती. हा प्रगतीचा मार्ग आपला अडकला जातो, आपल्याला पुढे वाढवता येत नाही. किती मेहनत केली आपण पुढे जाऊ शकत नाही, कारण भरपूर जण मागून ओढतात आपल्याला ना, कुठे ना कुठे अडतं, आपल्याला रस्ता अडवतात, मोकळा करून देतं. हे सरस्वतीचं चिन्ह, हे बघा, हे सरस्वती चिन्ह आहे. हे प्रगतीचा मार्ग आपल्याला खोलून देतं, हे हळूहळू आपल्याला प्रगतीकडे नेतं. मग धंद्यात, विज्ञानामध्ये, कशामध्ये आपल्याला प्रगती करता येते. तसंच हे तेहतीस गोपद्म म्हणजे तेहतीस कोटी देव. हे बघा, फक्त चिमुटभर रांगोळी टाकायची आणि हे फक्त कार्डाने व्हिजिटिंग कार्डने पाठीमागे किंवा एकदा पुढे खेचायचं, असं दोनदा करायचं. हे बघा किती छान आहे. याची क्लॅरिटी बघा. हे तेहतीस कोटी देव काय करतात, संकट. आता संकट कोणावर येणार, कसं येणार, कुठे येणार, कसं सांगूच येत नाही. संकटाच्या आपल्यामध्ये हे देव उभे राहतात, त्यामुळे संकटाची दिशाभूल करतात, संकट आपल्या फॅमिलीपर्यंत येऊ देत नाहीत. हे मी सांगतो म्हणून नाही, तुम्ही हे काढून बघा घरामध्ये, त्याला चार दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट येतो, शंभर टक्के रिझल्ट खरा येतो. कारण भारतच नाही तर भारताबाहेरून याच्या मागण्या भरपूर आहेत. मला कंटिन्यू कॉल चालू असतात याच्यासाठी. हे शास्त्र आहे. हे चार रांग चार असे माझ्याकडे आहेत, असे भरपूर असतात, पण हे चार आपल्या घरी का-, काढता येतात. घराच्या उंबराच्या बाहेरही काढू शकता, उंबराच्या आतमध्ये पण काढू शकता, शिवाय देवघरात काढू शकता, तुळशीच्या झाडाच्या पुढे पण काढू शकता. घरामध्ये येतानाचे चिन्ह काढायचे, जातानाचे नाही, उलट काढायची नाही. घरामध्ये येतानाची चिन्ह म्हणजे आपण बाहेरून आतमध्ये येतो तर आतल्या साईडला आतल्या साईडला काढायची, हो, उलटी काढायची नाही कुठली चिन्ह.
आपल्या साईडला पावलं पाहिजे. बरोबर. बरोबर.
हे शास्त्राच्या रांगोळ्या आहेत.
आणि काय प्राइस आहे त्याची?
हे दीडशे रुपयाला एक आहे.
दीडशे रुपये.
पाटासहित घेतलं तर दोनशे रुपयाला एक मी देतोय. त्याचा पाट आहे, हो पाट पण आहे.
अच्छा, पाट पण भेटतात आपल्याकडे?
पन्नास ऐंशी रुपयाचा पाट आहे, पण ह्याच्यासोबत मी पन्नास रुपयात देतो.
हा
म्हणजे पाटावर कसं आहे, तुम्हाला कलरिंग करून दाखवतो मी सेकंदात कलरिंग पाट बघा कसं करतो.
हा, आता हळदी कुंकवाला वाण वगैरे द्यायला छान ऑप्शन, खूप छान.
हो, वाण वगैरे द्यायला हे खूपच ऑर्डर आलेल्या आहेत आता हळदी कुंकवाच्या. एकेका कॉलनीमध्ये शंभर शंभर पीस घेतलेले आहेत.
ओ
हे तर बघा, याच्यामध्ये तुम्ही कलर करून सुद्धा आपल्याला काढू शकता. आता याच्यात कलर केलं, याच्यावरती तुम्हाला काढायचं असेल, हे बघा कुठलंही चिन्ह घ्या, कलर मध्ये तुम्हाला काढून फार छान दिसतं कलर मध्ये पण. हे घराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेरही ठेवू शकता, उंबरठ्याच्या आतमध्ये, घराच्या आतमध्ये पण ठेवू शकता. इतकं क्लिअरिटी कुठल्याही रांगोळीत येत नाही, पेनाने सुद्धा एवढं क्लिअर चित्र काढता येत नाही. हे बघा, ही पट्ट्यांची रांगोळी आपल्याला उंबरठ्यामध्ये काढायची असेल तर आपल्याला उलट काढता येते, सुलट काढता येते, कशी पण आपल्याला ठेवता येते. ही काही खराब होत नाही, वर्षानुवर्ष टिकते. ह्याला काय करायचं आहे, एका हाताने दाबून ठेवा, एका हाताने पकडून ठेवा म्हणजे हे सरकत नाही, आणि दुसऱ्या हाताने अशा डब्यामध्ये कलर घेऊन किंवा हाताने पण करता येईल, असं आपल्याला रांगोळी काढता येते. बघा, ही झाली रांगोळी तयार एका सेकंदात.
वाव, खूप छान.
याच्यामध्ये काय करायचं, कलर करायचे कसे, हे कोणाला आयडिया माहिती नाही, मी तुम्हाला आयडिया सांगतो. बघा, याच्यामध्ये असे कलर करा,
अच्छा,
ही नवीन आयडिया आहे.
वरून फिल करायचे.
वरून हा पहिलं काढून घ्या, वरून कलर फिल करा.
हा हा,
कोणालाच कळणार नाही तुम्ही कलर भरले कसे. बघा,
वाव.
जसे वेगवेगळे कलर असतील घरी तर कलर जेवढे असेल तेवढे टाकून घ्या.
हम्म.
आणि हे दोन डॉट दिलेले आहेत, ते डॉटवर असे डॉट ठेवले की पुन्हा रांगोळी पुढे पुढे वाढवता येते.
हा हा,
आणि डॉटवर पुन्हा अशी रांगोळी ठेवायची, वरतून आपल्याला दिसते.
अच्छा,
एका हाताने पकडायचं, हो तिथेच ठेवायची, एका हाताने आपल्याला पकडायचं आणि एका हाताने फक्त असं फिरवायचं.
बरोबर फिक्स ठेवायचे. हा हा,
बघा, एकच कलर केला, एकच कलर खाली दिसतो.
हम्म हम्म,
डबल कलर करायचा असेल तर डबल कलरही करू शकतो.
हा,
दोन कलरचे रांगोळी आपल्याला या प्रकारे दिसते.
याच्यावरती आपण कलर कुठलेही घेऊ शकतो ना?
हे बघा, खाली डार्क कलर टाकायचे, वरती लाईट कलर करायचे.
लाईट कलर टाकायचे.
पहिलं काढून घ्यायची, खाली डार्क कलर टाकायचे, वरती लाईट कलर.
हा,
हे कलर कसे भरले कुणालाच कळणार नाही. इतकी सुंदर रांगोळी आपल्याला काढता येईल. मी हे का शिकवतो, या दिवाळीत काहीतरी नवीन लोकांनी फोटो काढले पाहिजे, अशी रांगोळी काढायला शिका.
खूपच छान.
ही डब्बी तुम्हाला पन्नास रुपयाला दुकानामध्ये मिळते. हे झाकणासहित आहे. याच्या याच्यामध्ये कलर टाकायचे, लॉक करायचं, असं कलर टाकायला आणि हात फिरवायला, झाकण लावलं की कलर सांडत नाही. अशा एक डब्बी पन्नास रुपयाला ते साठ रुपयाला मिळते. मी तुम्हाला शंभर रुपयाला चार डब्या देतो, शंभर रुपयाला चार. आणि आम्ही सर्व स्वतः बनवतो. हे कलरचं पॅकेट आहे, कलर काय कुठे मिळतात, हो कोणालाही आपल्याला गिफ्टिंग करायला पण चांगला आहे.
हळदी कुंकवाला वाण वगैरे द्यायला छान आहे. या कलरचे डबे आहेत.
स्वतः आपल्याला हा एक कलर्स आहेत, ते कलर्स आपल्याला कुठे मिळतात, माझ्याकडे आहे कलर अवेलेबल, कुठे मिळतील.
हे काय डॉट पेन?
ते डॉट पेन, हे टिपके टिपके काढायचे पेन आहे, ते लिहायला, डॉट काढायला, हे साठला एक, शंभरला दोन.
हा हा, आणि काय प्राइस आहे त्याची? दोन.
माझं युट्यूब चॅनल पण आहे दीपक मॅजिक रांगोळी, तेही बघा.
हा, दीपक मॅजिक रांगोळी.
हो. आणि हे पण आहे दिलीप लिमजे म्हणून मोठ्या भावाचा पण युट्यूब चॅनल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला शिकण्याकरता व्हिडिओ दिलेले आहेत.
अच्छा, आणि ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे.
हो, हे तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर व्हॉट्सअपला मला हाय पाठवून द्या, मी तुमचा रिप्लाय करेन ऑर्डरवर. आणि तुम्हाला होलसेल पाहिजे असेल तर होलसेलला सुद्धा आम्ही देतो. आम्ही हे सर्व मॅन्युफॅक्चरिंग करतो. पूर्ण भारतामध्ये कुठे ऑर्डर पाहिजे असेल तर कुठेही आम्हाला व्हॉट्सअपला मला हाय पाठवा. पुढे फसू नका कोणाकडे, डायरेक्ट माझ्याशी कॉन्टॅक्ट करून माझ्याशी बोलून तुम्हाला माल मी पाठवून देईल.
Thank you.
Welcome.